आणि लग्नामधला कोणता आवडता क्षण आहे का? जो आठवणीत राहण्यातला क्षण आहे? कारण की लग्न म्हटलं की ते आपल्यासाठी खूप स्पेशल असतं. लाईफ चेंजिंग मोमेंट असते. त्यातला काही एक आठवणारा क्षण आहे?
बरोबर. मी सांगतो एक मला पटकन जो पॉपअप होतोय.
<laughs> लग्न. येस.
हं.
Thank you.
Thank you. एक लग्न या विषयावर स्पेसिफिकली, म्हणजे अपार्ट फ्रॉम रिलेशन आणि हे,
हं, हं.
मला आठवतंय आमचं जेव्हा पहिल्यांदा हे सगळे घरी येणार होते, म्हणजे पहिल्यांदा हिची अख्खी फॅमिली पुण्याच्या आमच्या घरी येणार होती,
हम्म. हम्म.
ओके.
तो क्षण मला, तो दिवस, ती संध्याकाळ मला खूप स्पेसिफिकली आठवते आणि ते कायम लक्षात राहील.
हं.
आणि ऑब्व्हियसली मी मॅप वगैरे दिला होता, म्हणजे सगळं ऍड्रेस, मॅप, लोकेशन, कसं पोचायचं सगळं.
हां.
ही येऊन गेली होती घरी, पण हिला कसं अजून पुण्यातले रस्ते तितके हे
हं. माहिती नाहीये.
माहिती नाही.
नाही आहेत, जसं सेम माझं मुंबईत होतं ते.
हं. हो.
एका ठिकाणी मध्ये यांची कार, म्हणजे कारने येत होते, ती कार बंद पडली
हं.
हो.
आणि एकदम पॅनिक क्रिएट झाला, पॅनिक मोड क्रिएट झाला की अरे कसं, कुठे, इथनं कुठला रस्ता आहे, इथे समोर एक भिंत आहे माझ्या मागे, कचरा पेटी आहे, कळत नाहीये, इथे दोन डुकरं दिसत आहेत, मला काही कळत नाहीये.
हो. हो, हो, हो. हां, हां. काही माहिती नाही. हं. <chuckles>
सो अशा लेवलला ते झालं होतं. आणि मग मी आणि माझा मामा जाऊन ते
हां, हां.
हो.
सगळं रेस्क्यू ऑपरेशन करून गाडी तिथेच
ते गेलो पण.
फायनली पोहोचलो.
राहू दे, हा फायनली पोहोचलो. सो मला सांगायचं हे की म्हणजे पहिल्याच भेटीत अडचणी आल्या. असं म्हणतात की जेव्हा अडचणी येत असतात तेव्हा ते खरंच काम चांगलं आणि लॉंग टर्म टिकतं, असं मी ऐकलेलं आहे.
आल्या होत्या. ओके. हं, हं.
जेव्हा एखाद्या कामात किंवा एखाद्या गोष्टीत पर्यंत पोहोचण्यासाठी खूप मध्ये मध्ये हर्डल्स येतात ना, तेव्हा जेव्हा केव्हा आपण ते पोहोचतो त्याची एकदा किंमत आणि जाणीव राहते आपल्याला आणि ती कायम टिकून राहते.
अडथळे येतात. हं. हं. हं, हं, हं. हं.
आणि त्यानंतर एक क्षण मला आठवतो ते लग्नाच्या पिरियड मधला, तो म्हणजे कार्यालय आणि हे सगळं मी पुण्यात डील करत होतो, राईट, कारण पुण्यात लग्न करायचं ठरलं आणि ही इथे होती.
हां. हं. हां. हं.
तर एका दिवशी मी अगदी एक महिनाभर आधी कार्यालय, मग संगीत, मग संगीतचा सेटअप, मग तो कोणाबरोबर करायचा वगैरे हे सगळं करायला त्या कार्यालयावर गेलो होतो.
हं. हं. हं, हं.
आणि त्या दिवशी मला असं कळलं की अक्षता अलाउड नाहीये, कारण तांदळांचं वेस्टेज होतं आणि जे की करेक्टही असेल, पण मग फुलंही अलाउड नाही, फुलांच्या पाकळ्या पण नाही, कारण ते चिकट होतं,
हं. वेस्टेज. ओके. ओके. हां. हां.
खराब होतं,
मग खराब होतात.
वयस्कर लोक
हं.
पडतात.
पडतात वगैरे वगैरे.
हं, हं.
आणि मी जस्ट तिला ते सांगितलं, बाप रे, मला आठवतं
<laughs>
हं.
ती अख्खी रात्र बोलली नव्हती माझ्याशी. म्हणजे आम्ही काय झालं, हिनी ऐकून घेतलं नाही किंवा
नाही, त्याच
हां.
तो काळच असा होता ना, म्हणून कदाचित हनीमून का गरजेचं असतं ते आम्हाला त्यामुळे जाणवलं की त्या काळात भले आमचे घरचे
<chuckles> ओके. हं.
खूप काय काय घडत असतं.
सपोर्टिव्ह होते, टचवूड, घरचे कायम आमच्या प्रत्येक
हां. हं.
हो.
टप्प्यावर मागे पाठीशी उभे होते, पण जेव्हा ठरवण्याचे विषय यायचे तेव्हा इतक्या गोष्टी ऍट अ टाइम मॅनेज, म्हणजे आपणच आपल्या लग्नाचे ईपी असतो.
हं. हं. ओके. हां, बरोबर, बरोबर.
म्हणजे लग्न हे
सगळं प्रोडक्शन मॅनेजर, EP.
सगळं, लग्नाचं डिरेक्टर पण मीच, लग्नाचं मेन ऍक्टर पण मीच, सगळं मला, स्पॉटवाला पण मीच, असं सगळंच मला करायचं असतं.
सगळं असं. मीच सगळं मलाच बघायचं. <chuckles> हां.
तर त्या सगळ्या ह्याच्यातनं जो काही स्ट्रेस अक्युमुलेट होतो तो त्याचा निचरावा म्हणून हनीमून गरजेचा असतो असं आम्हाला वाटतं.
हं. हो.
पण त्याचं कारण असं म्हणजे <clears throat> again घरचे सपोर्टिव्ह होतेच आणि अजूनही आहेत, पण मी त्याला म्हटलं होतं की माझे बाबा जे आहेत ते मुहूर्ताच्या बाबतीत खूप पर्टिक्युलर आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे त्यांचं असं असतं की मुहूर्तालाच लग्न लागायला हवं आणि मग मंगलाष्टका.
झालं पाहिजे. हं.
आणि मग मला असं झालं की अरे ठीक आहे, अक्षता नाही हे आम्हाला दोघांना मान्यच होतं, म्हणजे नकोच ते वाया नको जायला.
हं. हं, हं.
म्हटलं फुलंही नाही आणि मग आपण कशाला मुहूर्त सांगतोय, मग आपण मुहूर्त जो देतोय तो का करतोय ना.
फुलं पण नाही. हां. हं.
आणि मग नाही नाही पप्पा रेडीच नाही होणार, त्यांना हे आवडणारच नाही, असं ते इतकं सगळं झालं होतं.
हं.
आणि प्रत्येक दिवशी काहीतरी एक नवीन अपडेट असायचा
नवीन असायचं.
नसायचं.
म्हणजे
की.
हो.
इव्हन संगीतचं मी जेव्हा तिच्या आईला मम्मींना सांगत होतो तर मला आठवतंय की सगळ्यांचे चेहरे माझ्याकडे होते की आता हा नवीन येणारा जावई काय वेगळं करून दाखवतो. मेनली जे दोन जावई, हिच्या दोन बहिणींचे मिस्टर आहेत जे दोघं, त्या दोघांच्या माझ्यावरती खास नजरा होत्या की ये क्या करताय, हा म्हणजे हा तरी करून दाखवतो का तरी.
<laughs> हां. हां, हां. <laughs> नवीन जावई काय करतोय? <laughs>
आणि लग्नातलं म्हणशील तर मला आता मी आठवून मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय घडलं हे इतकं ब्लर ब्लर मध्ये
नाही नाही, आठवतच नाहीये,
<unintelligible> कारण
आठवतं.
आठवतच नाही.
की घाई-घाई वगैरे सगळंच.
हा
घाई आणि एक म्हणजे तुम्ही त्या म्हणजे असं एक कानात एक सुई असा आवाज सुरू होतो एक सकाळी 9च्या म्हणजे 3 तास आधी मुहूर्ताच्या,
हां. हां, <chuckles> हां.
हो
आणि मग तो चालू राहतो.
हो.
म्हणजे संध्याकाळी अगदी शेवटी तुमची पंगत बसते, तुम्ही उखाणे घेता, त्याच्यानंतरही तो चालू राहतो 2-3 दिवस.
हां. <chuckles>
हो. पण एक सप्तपदी आपण घेताना मला म्हणजे
हा
हं, हं.
की म्हणजे आम्ही फक्त एकमेकांकडे बघत होतो की हो हे घडतंय,
हं.
हो हो, फायनली हे घडतंय.
ओके ओके.
आणि
<chuckles> आता रिलेशनशिप, लग्न ह्याच्या पुढे येऊया. आता लग्न झालंय तुमचं. सो लग्नानंतर प्रेम करायची पद्धत बदलली आहे का एकमेकांप्रती?
सी बघ कसं आहे, म्हणजे माझा या गोष्टीवर माझं हे पर्सनली मत आहे की सांगणं खूप सोपं असतं की लग्नानंतर पण तुमच्यातला मित्र मैत्रीण टिकवून ठेवणं खूप गरजेचं आहे. तुमच्यातली गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हे नातं टिकवून ठेवा, मित्र राहा. पण माझं म्हणणं आहे की ते स्वीकारणं खूप गरजेचं आहे की लग्नानंतर तुम्ही नवरा बायको होता.
हो.
आणि मला परत ते again person to person differ होतं, पण लग्नाच्या आधी काही गोष्टी अशा असतात जसं आपण 24 तास एकत्र राहत नसतो, लग्नानंतर 24 तास एकत्र राहायला लागतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
एका माणसासोबत इतका वेळ आपण काही काळ सिंगल असल्यानंतर स्पेस शेअर करणं, यात गोष्टी बदलतात.
हं. हो.
आणि त्यामध्ये मला नाही वाटत की आपण असा काही वेगळा मुलामा लावू शकतो की आता मी ना ह्या नात्याकडे असं बघेन आणि मग गोष्टी नजरेआड करेन, असं मला होत नाही.
हं. हं. हं.
त्याच्यापेक्षा काही गोष्टी स्वीकारतो आपण, तो प्रेमातला बदल नक्कीच होतो, जे की आपण काय म्हणू शकतो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असताना किंवा लग्नाच्या आधी थोड्याशा अशा होतात गोष्टी की हा चालून गेलं हे ठीक आहे, <clears throat> उशिरा आलास चालून गेलं.
हं. हं, हं. हम्म. हम्म.
लग्नानंतर कदाचित असं होतं आणि होतं की त्याच्यावर आपण रिॲक्ट होतो, बट पुन्हा आपण रिॲक्ट जरी झालो तरी डोक्यात हे कुठेतरी फिट असतं की नाही, चूक झाली असेल पण बॅक टू that एक म्हणजे एक्स टू वाय, वाय गोष्ट घडली तर ते वाय वरनं मला एक्स वर पुन्हा यायचंय आणि तशा प्रकारचं प्रेम बदलतं.
ओके. हम्म. हम्म. प्रेम होतं.
हा, म्हणजे हे
हां, हां.
म्हणजे प्रेमाची रिअलिटी, रिअल वर्ल्ड मधली व्याख्या कळायला लागते लग्न झाल्यानंतर,
खरं.
लग्नानंतर.
मला तरी असं वाटतं.
हम्म. हम्म.
आणि मुळात कसं असतं ना की खूप छोटे छोटे तुमच्या प्रेमात असं म्हणतात ना की असं खूप टिपिकली मी ऐकलंय की एखादा बॉयफ्रेंड नवरा झाल्यावर बदलतो किंवा एखादी गर्लफ्रेंड बायको झाल्यावर खूप बदलतात गोष्टी.
हम्म. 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 हम्म.
तर असेलही कदाचित ते त्याच्या त्याच्या त्यांच्या त्यांच्या सब्जेक्टिव्ह ह्याच्यातनं आला असेल एक्सपिरियन्सेस मधनं.
हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की हे जे सततचं ट्रान्सफॉर्मेशन आहे ना, हा निसर्गाचा नियम आहे.
हम्म. हम्म.
हे नैसर्गिकरित्या रादर लग्न म्हणजे लग्न संस्था ही कुठेतरी त्यासाठीच बांधली गेली, म्हणजे असं मला वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
हा, हे माझं आजचं मत आहे जे माझ्या अनुभवात येतंय
हम्म. हम्म. हम्म.
की बाबा मी कोणाला तरी आन्सरेबल असतो.
हम्म. हम्म.
जसंही म्हणली की लेट यायचो मी आधी पण, लेट यायचे मी आधी पण, पण आता मी कोणाला तरी आन्सरेबल आहे.
हां. हम्म.
आता माझं माझं असं काही राहिलं नाही, आता हे आपलं होतंय.
हम्म. आपलं झालं.
तर भले त्यात माझा आणि तुझा आहे, पण that is combined, ते काहीतरी मिळून केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परत अजून एक गोष्ट अशी की आपण स्वतःला एक वेळ ग्रँटेड पकडू शकतो, पण पार्टनरच्या बाबतीत आपण ग्रँटेड पकडणं इज, म्हणजे आम्ही त्या बाबतीत खूप कॉन्शियस ठेवलंय स्वतःला की आपण एकमेकांना कधी ग्रँटेड नाही पकडलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मग ते सगळं झालं, एकमेकांचा वेळ असू दे, एकमेकांची एनर्जी असू दे, त्या बाबतीत कधी ग्रँटेड नाही धरायचं, इन्फॉर्म ठेवायचं.
हम्म. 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 नाही पडलं. हम्म. ओके.
म्हणजे काय म्हणतात त्याला की ती स्पेस आम्ही एकमेकांना देतो, तीही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की प्रेमाच्यात झालेला बदल.
देतो. हो. बदल.
तू म्हणतेस ना की आता परवाच मी खूप दिवसांनी माझ्या एका मित्राला भेटलो होतो, तर घरी गेलो होतो त्याच्या.
हम्म. हम्म.
आता ही तिच्या मैत्रिणींना एक कधीतरी भेटणार आहे या विकेंडला का कधीतरी.
हम्म. हम्म.
सो ती जी स्पेस आहे ना की आज मी नाहीये रात्री, आणि म्हणजे मी या या तारखेला त्या मित्राकडे चाललोय हा, तर ही जी स्पेस आहे ती ते एकमेकांना देणं पण खूप इम्पॉर्टंट वाटतं मला.
हम्म. हां. देणं पण. हम्म. हम्म.
आणि नाही, परत तेच आहे की जर तुम्ही कुठलं तरी नातं स्वीकारताय, म्हणजे एका नात्यातून दुसऱ्या नात्यामध्ये जाताय, तर बॉस ते नातं तुम्ही त्या नात्याच्या नावासकट स्वीकारणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मी परत तेच म्हणेन की मी त्याला जसं म्हटलं की असं नाही होणार प्रत्येक वेळेला की अरे आपण, तू म्हणशील की मित्र राहून काही गोष्टी आपण ठीक आहे ह्या चालून जातील, नाही आता आपण आहोत, नवरा बायको आहे, Let's accept that.
हम्म. हम्म.
आणि मग ज्या गोष्टी आहेत त्या करू. पण अगेन गोष्टी सॉल्व्ह करण्यावर जर भर असेल तर मला असं वाटतं ते म्हणजे काय म्हणतात, प्रेम चेंज जरी झालेलं असलं तरी सुरू राहते ती प्रोसेस, असं
हम्म.
बरोबर.
I think.